राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. पुरंदरेंचं काम मोठं, याचिकेमध्ये कोणताही अर्थ नाही, हायकोर्ट. तटरक्षक दलाच्या 450 पोलिसांपैकी अर्ध्याहून अधिक म्हणजे तब्बल 230 पोलिसांना स्विमिंग येत नसल्याचं अहवालात निष्पन्न. लातूरमध्ये LIC कॉलनीत चोरी, ATM card चोरून 30,000 काढले. विदर्भ आणि मराठवाड्यातील दुष्काळग्रस्त 14 जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना शैक्षणिक शुल्कात सवलत दिली जाणार, राज्य समाज कल्याण मंत्री दिलीप कांबळे. लातूर शहरातील पाणी टंचाईमुळे पाणी विकण्याचा व्यवसाय तेजीत. आता बातमीपत्र विस्ताराने. बाबासाहेब पुरंदरे यांच्या विरोधातील याचिका हायकोर्टाने फेटाळली आहे. याचिकेमध्ये कोणताही अर्थ नसल्याचं म्हणत कोर्टाने याचिका फेटाळून लावली. इतकंच नाही तर याचिकाकर्त्यांनी केवळ पब्लिसिटी स्टंट करत कोर्टाचा वेळ वाया घालवल्याने कोर्टाने त्यांना तब्बल 10,000 रुपयाचा दंडही ठोठावला. पद्माकर कांबळे आणि राहुल पोकळे नावाच्या व्यक्तींनी महाराष्ट्र भूषण बाबत याचिका दाखल केली होती. मात्र त्यांनी बाबासाहेबांना पुरस्कार का नाकारण्यात यावा याबाबतचे ठोस पुरावे कोर्टात सादर केले नाही, त्यामुळे कोर्टाने त्यांना दणका दिला. बाबासाहेब पुरंदरे यांचं कार्य मोठं आहे. त्यांनी एकाच विषयासाठी आयुष्याची 50 वर्ष घालवली आहेत. त्यांनी अमाप लिखाण, अनेक कार्यक्रम केले आहेत. त्यामुळे पुरंदरे महाराष्ट्र भूषण पुरस्काराचे निकष पूर्ण करीत नाहीत. त्यामुळे पुरंदरे महाराष्ट्र भूषण पुरस्काराचे निकष पूर्ण करत नाहीत असं म्हणू शकत नाही. त्यामुळे याबाबत केलेल्या याचिकेमध्ये कोणताही अर्थ नाही असा स्पष्ट निर्वाळा मुंबई हायकोर्टाने दिला आहे. मुंबईवर 26/11चा हल्ला करणारे 10 दहशतवादी समुद्री मार्गाने आल्यानंतर किनारी भागातील सुरक्षेचा मुद्दा ऐरणीवर आला. मात्र तटरक्षक दलाच्या 450 पोलिसांपैकी अर्ध्याहून अधिक म्हणजेच तब्बल 230 पोलिसांना स्विमिंग येत नसल्याचं एका अहवालात निष्पन्न झालं आहे. समुद्री सुरक्षेचा आढावा घेणाऱ्या एका ऑडिटमध्ये ही बाब उघड झाली आहे. 230 पोलिसांना स्विमिंग येत नाही किंवा त्यांना पोहण्याची भीती वाटते. आम्ही त्यांना ट्रेनिंग देण्यास सुरुवात केली, अशी माहिती एका उच्चपदस्थ पोलीस अधिकाऱ्यांनी दिली आहे. मुंबईच्या 114 किलोमीटर लांब किनारपट्टीची सुरक्षा पोलिसांच्या प्राधान्यक्रमावर आहे. त्यांना किनाऱ्यासोबतच 12 नॉटिकल माइल्स आतपर्यंत देखरेख करावी लागते. मराठवाडा आणि विदर्भातून आलेल्या पोलिसांनी समुद्र प्रत्यक्षात पाहिलेला नसतो, त्यामुळे त्यांचं पोस्टिंग झाल्यास साहजिकच त्यांना दडपण येतं, असंही एका पोलीस अधिकाऱ्याने सांगितलं आहे. त्यांचं स्विमिंगचं ट्रेनिंग पूर्ण होतोच त्यांची बदली होते, त्यामुळे त्यांच्यावर खर्च झालेला पैसा, वेळ, मेहनत फुकट जातं, असं निरीक्षणही नोंदवलं जात आहे. त्यामुळे मुंबईच्या सुरक्षेबाबत सरकार गांभीर्याने विचार करणार की सुरक्षा रामभरोसे आहे का, असा सवाल उपस्थित केला जात आहे. घरात कोणीही नसल्याची संधी साधून चोरट्याने घरात घुसून घरातील ATM card व पासवर्ड चोरून ATM खात्यातून 30,000 रुपये काढून नेले. या प्रकरणी लातूर ग्रामीण पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. लातूर येथील LIC कॉलनीत राहणारे प्रशांत परिनाथ गुनाजी हे रविवारी आपल्या घरास कुलूप लावून जेवण करण्यासाठी सासूरवाडीला गेले होते. त्यांच्या घरी कोणी नसल्याची संधी साधून चोरट्याने मध्यरात्री कुलूप तोडून घरात प्रवेश केला. घरातील कपाटात ठेवलेले स्टेट बँक ऑफ इंडियाचे ATM व पासवर्ड चोरून ATM मधून 30,000 रुपये काढून नेले. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस उपनिरीक्षक पडवळ तपास करीत आहेत. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक,
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. विदर्भ आणि मराठवाड्यातील दुष्काळग्रस्त 14 जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना सरसकट शैक्षणिक शुल्कात सवलत दिली जाईल अशी घोषणा राज्याचे समाज कल्याण मंत्री दिलीप कांबळे यांनी केली आहे. कांबळे लातूर दौऱ्यावर आले होते. त्यांनी जिल्ह्यातील प्रमुख अधिकाऱ्यांची बैठक घेऊन आढावा घेतला. भूकंपग्रस्त कार्ला आणि किल्लारी भागातील आपदग्रस्तासाठी देण्यात आलेली जमीन आणि दुकानाच्या गाळ्याबाबतचा वांदा समोर आला आहे. खिल्लारी ज्या भागात दुकाने देण्यात आली आहेत ती चालत नाहीत, अशा भूकंपग्रस्तांना नव्याने जागा देऊन त्यांना गाळे निर्माण केले जातील असं दिलीप कांबळे यांनी सांगितलं. सरकार मागासवर्गीय आदिवासींचे शैक्षणिक शुल्क पूर्णपणे भरते, यासाठी OBC विद्यार्थ्यांचाही विचार केला जाईल. यासोबतच शेतकरी, शेतमजूर आणि इतर प्रवर्गातील गरजू विद्यार्थ्यांनीही लाभ देण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. दलित वस्ती सुधार योजना आता जिल्हा परिषदेकडून जिल्हाधिकाऱ्याकडे आली आहे. यामुळे वाद निर्माण होतील अशी शंका उपस्थित केली असता जिल्हाधिकारी जिल्ह्याचे प्रमुख असतात, असं काही होणार नाही, झालेच तर वाद सहज सुटतील यावेळी असं कांबळे म्हणाले. लातूरचे खासदार सुनील गायकवाड, जिल्हाधिकारी पांडुरंग पोले, आयुक्त सुधाकर तेलंग, जिल्हा पोलीस अधीक्षक ज्ञानेश्वर चव्हाण आणि अन्य अधिकारी यावेळी उपस्थित होते. लातूर शहरातील पाणी टंचाईमुळे पाणी विकण्याचा व्यवसाय तेजीत आला आहे. खासगी पाणी व्यावसायिकांकडून पुरवले जाणारे पाणी पिण्यास अयोग्य असल्याचा अहवाल मनपाने केला आहे. अशा 39 टँकर्सच्या पाण्याची तपासणी करण्यात आली आहे. यात क्लोरीनचे आवश्यक प्रमाण नसल्याचे आढळून आले आहे. टँकरमध्ये भरण्यात येणाऱ्या खासगी बोर्स आणि विहिरीतील पाणीही तपासणीसाठी पाठवण्यात आले आहेत. शहरात विविध भागात पाणी आल्यानंतर नागरिकांनी अत्यंत काटकसरीने पाण्याचा उपयोग करावा. पाणी भरणे झाल्यानंतर ताबडतोब नळाला तोट्या बंद कराव्यात. जर नळाला तोट्या नसतील तर त्वरित नळाला तोट्या बसवून घ्याव्यात. नळांना विद्युत मोटारी लावून पाणी घेऊ नये. वॉशिंग सेंटर बंद करावे. बांधकामे आहे त्या स्थितीत बंद करावेत. आवश्यक तेवढ्याच पाण्याचा वापर करावा व जलसंपत्तीची बचत करून राष्ट्रीय कार्यास हातभार लावावे असे आवाहन करण्यात आले आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. राज्यस्तरीय कराटे स्पर्धेत लातूरला 5 सुवर्णपदक. बाभळगाव रोडवरील म्हाडा कॉलनी परिसरात एसटी बस आणि दुचाकीचा समोरासमोर धडक, एकाचा मृत्यू. बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना यांनी दिल्लीत घेतली पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट. माहिती प्रसारण मंत्रालयाच्या 3 सदस्यांची टीम उद्या FTII मध्ये जाणार. केंद्र सरकारचा आंदोलनावर तोडगा काढण्याचा प्रयत्न. भ्रष्टाचार विरोधी पथकाला IPL मधील गैरव्यवहार रोखण्यात अपयश. प्रीती झिंटा. हवामान अंदाज आज 23 अंश सेल्सिअस ते 25 अंश सेल्सिअस आहे. उद्या दिनांक 20 ऑगस्ट 2015 चे हवामान अंदाज 24 अंश सेल्सिअस ते 28 अंश सेल्सिअस राहील. आजचा सुविचार: भाकरी आपल्याला घडवते आणि गुलाबाचं फूल कशासाठी जगायचं हे शिकवते. अभय यादव. नमस्कार लाईव्ह वाचक. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. पुरंदरेंचं काम मोठं, याचिकेमध्ये कोणताही अर्थ नाही, हायकोर्ट. तटरक्षक दलाच्या 450 पोलिसांपैकी अर्ध्याहून अधिक म्हणजे तब्बल 230 पोलिसांना स्विमिंग येत नसल्याचं अहवालात निष्पन्न. लातूरमध्ये LIC कॉलनीत चोरी, ATM card चोरून 30,000 काढले. विदर्भ आणि मराठवाड्यातील दुष्काळग्रस्त 14 जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना शैक्षणिक शुल्कात सवलत दिली जाणार, राज्य समाज कल्याण मंत्री दिलीप कांबळे. लातूर शहरातील पाणी टंचाईमुळे पाणी विकण्याचा व्यवसाय तेजीत.
आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या जवळ.